नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. गणराज प्रकाशन अहमदनगर आणि फिनिक्स सोशल फाउंडेशन डोंगरे प्रतिष्ठान यांच्या वतीने न्यू लॉ कॉलेजमधील प्राचार्य ज्येष्ठ विधितज्ञ एम. एम. तांबे सर यांची महाराष्ट्र शासनाच्या राज्य मागासवर्गीय आयोगावर निवड झाल्याबद्दल या साहित्यिक सामाजिक संस्थाच्या वतीने व नगर शहरातील साहित्यिकांच्या वतीने सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक कवी चंद्रकांत पालवे, साहित्यिका प्रा. मेधाताई काळे, नेत्रदूत जालिंदर बोरुडे, कवयित्री प्रा. शालिनी वाघ, कवी सखाराम गोरे, समाजसेवक पै. नानासाहेब डोंगरे, प्रा. बबन भोसले, प्रा. बापू चंदनशिवे, लेखक गणेश भगत आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्वांनी प्राचार्य तांबे सर यांचा साहित्यिक गौरव केला व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्वांनी आपली मनोगते व्यक्त केली. प्राचार्य तांबे सर यांनी यावेळी आपला खडतर जीवन प्रवास ओघवत्या शैलीमध्ये मांडून उपस्थितांच्या अंगावर यावेळी शहारे निर्माण झाले. अनेकांनी सरांना विविध ग्रंथ भेट देऊन त्यांचा यथोचित सन्मान सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार गणेश भगत यांनी मानले. Crime bureau report, Sanjay Sawant, Active Marathi News, Ahmednagar.
Marathi news, Ahmednagar.